तर आता आपण नागपूर विभागातील वेगवेगळ्या पदांसाठी किती जागा आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहे. पहिलं पद आहे मित्रांनो वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, यासाठी एकूण 4 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे, विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीयांसाठी 1 जागा आहे. तर असे टोटल हे आरक्षित 3 जागा झाले आणि ओपनसाठी 1 जागा आहे, तर 3 आणि 1 टोटल 4 जागा आहेत. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो संशोधक सहाय्यक, यासाठी एकूण 3 जागा आहेत. विमुक्त जातींसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय 1 जागा आहे, SEBCसाठी 1 जागा आहे. तर या 3 जागा मित्रांनो आहेत संशोधन सहाय्यक या पदासाठी. पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो उपलेखापाल. उपलेखापाल या पदासाठी मित्रांनो एकूण 10 जागा आहेत. अनुसूचित जातींसाठी 2 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, NT साठी 1 जागा आहे, NT साठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय OBCसाठी 2 जागा आहेत, EWसाठी 1 जागा आहे, SEBCसाठी 1 जागा आहे. तर असे टोटल आरक्षित पदे 9 आहेत आणि 1 जागा ओपनसाठी आहे, तर 9 आणि 1 टोटल 10 जागा आहेत. पुढचं पद बघा मित्रांनो, वरिष्ठ लिपिक सांख्यिक सहाय्यक, या पदासाठी एकूण 44 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 7 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 4 जागा आहेत, विमुक्त जातींसाठी 2 जागा आहेत, NT साठी 1 जागा आहे, NT साठी 2 जागा आहेत, NT साठी 1 जागा आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय OBCसाठी 10 जागा आहेत, EWसाठी 5 जागा आहेत, SEBCसाठी 5 जागा आहेत. तर हे टोटल सगळे किती 38 आरक्षित पदे आहेत आणि 6 जागा ओपनसाठी आहे. तर 38 + 6 टोटल 44 जागा आहेत. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे मित्रांनो गृहपाल पुरुष, यासाठी एकूण 19 पदे आहेत, सॉरी 19 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 4 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 आहे, विमुक्त जातींसाठी 2 जागा आहेत, NT साठी 2 जागा आहेत, NT साठी 1 जागा आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे, इतर मागास वर्गीयासाठी म्हणजे OBCसाठी 4 जागा आहेत, EWसाठी 2 जागा आहेत, SEBCसाठी 2 जागा आहेत. म्हणजे हे एकूण आरक्षित 19 पदे आहेत. या ठिकाणी ओपनसाठी जागा नाही मित्रांनो, तर हे टोटल एकूण 19 जागा आहेत. ओके, पुढचं पद बघा मित्रांनो.
पुढचं पद आहे गृहपाल स्त्री, यासाठी एकूण 6 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे. इतर मागासवर्गीय OBCसाठी 2 जागा आहेत. EWसाठी 1 जागा आहे. SEBCसाठी 1 जागा आहे. तर हे एकूण आरक्षित 5 पदे आहेत आणि ओपनसाठी 1 जागा आहे. तर 5 आणि 1 टोटल 6 जागा आहेत गृहपाल स्त्री या पदासाठी. ओके, आता पुढचं पद बघा मित्रांनो. पुढचं पद आहे अधीक्षक स्त्री, या पदासाठी एकूण 8 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहेत. NT बसाठी 1 जागा आहे. NT साठी 2 जागा आहेत. विशेष मागासवर्गीय यांसाठी 1 जागा आहे. इतर मागासवर्गीय OBCसाठी 2 जागा आहेत. तर असे एकूण आरक्षित हे 8 पदे आहेत आणि ओपनसाठी या ठिकाणी जागा नाही मित्रांनो. तर असे टोटल फक्त 8 जागा आहेत अधीक्षक स्त्री या पदासाठी. पुढचं पद बघा मित्रांनो, अधीक्षक पुरुष, या पदासाठी मित्रांनो एकूण 4 जागा आहेत. विशेष मागासवर्गीय यासाठी 1 जागा आहे. EWसाठी 1 जागा आहे. SEBCसाठी 1 जागा आहे. तर हे 3 पदे आहेत एकूण आरक्षित आणि एक ओपनसाठी आहे. तर 3 आणि 1 टोटल 4 जागा आहेत अधीक्षक पुरुष या पदासाठी. पुढचं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, यासाठी एकूण 5 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत. विमुक्त जातींसाठी 1 जागा आहे. EWसाठी 1 जागा आहे. SEBCसाठी 1 जागा आहे. तर असे आरक्षित 5 पदे झाले. तर एवढेच 5च जागा आहेत या ठिकाणी मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी. पुढचं पद आहे ग्रंथपाल, या पदासाठी एकूण 8 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे. NT बसाठी 1 जागा आहे. इतर मागासवर्गीय म्हणजे OBCसाठी 2 जागा आहेत. EWसाठी 2 जागा आहेत. SEBCसाठी 2 जागा आहेत. तर असे एकूण 8 आहेत. ओके, ओपनसाठी या ठिकाणी जागा नाही मित्रांनो.
पुढचं पद आहे लघुटंकलेखक, यासाठी एकूण 4 जागा आहेत. विमुक्त जातींसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीयांसाठी 1 जागा आहे, SEBCसाठी 1 जागा आहे. तर एकूण हे आरक्षित 3 पदे झाले आणि एक ओपनसाठी आहे, तर 3 + 1 टोटल 4 जागा आहेत लघुटंकलेखक या पदासाठी. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण नागपूर विभागातील किती जागा आहेत ते आपण बघितले आहेत. ओके.